सांगा ही नौटंकी का काय.
बरोबर, खरी गोष्ट.
तर आमच्या तुमच्या तुम्ही त्या पक्षात आहात, आमची तुम्हाला विनंती आहे की असल्यांची मी बोलतो.
काय ऐकून घ्या ना, ऐका ना, ऐका ना. मी तुम्हाला आत्ता झालेला असेल आता हे जे Prasad Lad आहे यांचा माझ्या भाषेत म्हणजे थोडस आता मी ह्याच्यानी बोलतो. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी आमदार आहे. Prasad Lad हे त्या भाजप पक्षाचे आहे. त्यांनी हे असं वक्तव्य करणं म्हणजे थेट मराठा समाजाला चॅलेंज देण्यासारखं आहे.
चॅलेंज हो हो.
हे म्हणजे मी एक आता आमदार म्हणून बोलत नाही, तर मी एक तुमच्यातला एक, हा, शेवटी तुम्ही उपोषणाला बसलाय, तुम्हाला ह्या गोष्टीची जाणीव आणि इथं बघितल्यानंतर माझ्यासारख्या सुद्धा एका मराठा समाजातील लोकप्रतिनिधीला त्यांची अवस्था बघितल्यानंतर जे हृदयाला हे होत आहे, तर ह्या गोष्टी ज्या काय आहेत त्यांचा त्यांचा जो विषय आहे, मी आता आज संध्याकाळी हा विषय मी मेन दादांचा हे उपोषण असं दरवेळेस आपण कितीदा त्यांना बसायला लावायचं आणि कुठपर्यंत बसायला लावायचं, कुठंतरी आता मराठवाड्यातीलच मी येतो आणि आरक्षण आरक्षणाची जी काही चळवळ आहे त्याचं सेंटर जे काय आहे गेवराई, म्हणजे माझ्या बरोबर काम करणारे माझे मतदार, माझे सहकारी हे सगळे आरक्षणाच्या चळवळीत या लढाईतले.
समाज शंभर टक्के. आणि हा माणूस सरळ सरळ म्हणतो. म्हणून तर हक्काने तुम्हाला आम्ही हा विषय सांगितलेला की मोबाईल
राजे, तुमच्या माध्यमातून सरकारला आम्ही एकच सांगायचं हे लक्षात घ्या, मराठा आरक्षण चळवळीमध्ये आणि आपल्या मराठा समाजात जर सत्ताधारी पक्षाचं जर कोणी जरी बोलत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना पकडून पकडून मारू, एवढा मात्र नक्की आमचा शब्द आहे तुमच्या समोर.
प्रश्न काय विचार विधानसभेत तुम्ही प्रश्न मांडा ना.
खरी गोष्ट आहे.
प्रत्येक वेळेस व्हायला ना त्याचं.
हे बघा, हा विषय एकतर आपलं दुखणं आणि त्याच्यामध्ये त्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे हे मला कळतंय.
आमदार साहेब,
हा विषय हे बघा, Prasad Lad ही जी काही व्यक्ती आहे या व्यक्तीला मी कधी समोरासमोर बघितलेलं नाही, भेटलेलो आहे.
मागच्या दारानं
ऐका
मागच्या दारानं काय
आलेले तुम्ही.
ऐका ना, ऐका ना, मला बोलू द्या ना.
मोबाईल मागे, मोबाईल मागे,
तुमची जेवढी तीव्रता आहे ना तेवढीच माझी सुद्धा तळमळ आहे.
मोबाईल मागे.
हे काही तुम्ही राजकीय समजू नका.
नाही नाही, खरं.
माझं घर, आमचे वडील सत्याऐंशी वर्षाचे आहेत, आजही ते मनोज दादांच्या या ह्याच्यामध्ये ते पुढे आजही.
अरे भैया मोबाईल.
त्याच्यामुळं राजकारण आम्ही कधी आणि समाजाचा विषय हा कधी चालणार नाही. मला वैयक्तिक जे काय आणूही नाही, आणला नाही आम्ही कधी.
राजे.
मराठा महासंघाची चळवळ ऐका ना, मी आता हे आवाज तो जास्त लांब नेत नाही, पण मराठा महासंघाच्या चळवळीपासून आमचे वडील या चळवळीत किंवा ह्याच्यात आहेत, आरक्षणाच्या चळवळीत. त्याच्यामुळं हा जो विषय आहे ती व्यक्ती एवढाच संबंध आहे की मी महायुतीतल्या राष्ट्रवादीचा आमदार आहे आणि ते भाजपच्या विधान परिषदेचे आमदार आहे. पण तरी सुद्धा तुम्ही मला बोलणं, तुम्ही मला जाब विचारणं म्हणा, हे आहे, मी महायुतीतल्या
साहजिक.
नाही, सरकारमधले आहेत ना तुम्ही, त्याच्यामुळे आमचा विचार ना काम आहे.
सरकारमधला आहे आणि हा विषय मी माझे नेते जे काय आहेत बरं का, माझे नेते जे काय आहेत अजितदादांच्या कानावर मी टाकल.
आणि पाच मिनिटं झालं आता आले बघितलं.
असं जर झालं तर ह्याचा आम्हाला सुद्धा त्रास होईल ना.
शंभर टक्के.
माझे मतदार जे काय ते माझे लोक, माझे सहकारी, माझ्यासाठी जीवा जीवाचं रान करणारे लोक, त्यांच्या तुम्ही हे करताय ना, त्यांना तुम्ही चॅलेंज करताय, त्यांच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळण्याचं काम करताय. आपण शेवटी महायुतीत आहे, ते मित्रपक्ष आहे, त्यांना आपण हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि हा विषय जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हा विषय कुठंतरी आता मार्गी लागला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
राजे एकच सांगतो, राजे एकच सांगतो, एक मिनिट, एक मिनिट, एकच सांगतो.
राजे लक्षात घ्या एक मिनिट थांबा.
जर उद्या संध्याकाळपर्यंत या या
जर परत सत्ताधारी कोणी जरी बोलला की त्याला
माफी मागायला पाहिजे
लाडनी माफी
उचललं समजायचं.
त्यांनी. मा- माफी तर आम्ही मग आमचं करू.
नाही मागितली मराठा समाजाची तर उद्या ह्या उपोषण करतोय मी, आम्ही उपोषणाच्या ह्यातनं तिथनं मुंबईला जाणार आणि नाही त्याला जर धरला तर आम्ही मराठ्याचं नाव नाही सांगणार.
आवलातच नाही मग समजून
एकदम चुकीचं आहे हे.
चुकीचं आहे.
हे हे बोलणं जे काय आहे याच्यावर
सरकारमधल्या लोकांनी ह्या उपोषणाची टेकलटवाळी करू नये.
कसा विषय होतो कसा विषय होतो पण हा विषय मी महायुतीतला तो मित्र पक्ष म्हणून दादांच्या माझ्या नेत्यापर्यंत मी हा विषय नेऊ शकतो.
मजाक केले.
तुम्ही दादाला तर शंभर टक्के बोलायलाच लावा या
हे मी सांगतो.
तुम्ही दादाला बोलायला लावा ना.
विषयावर.
शंभर टक्के आले, शंभर टक्के, ह्याच्यात काय दुमतच नाही.
राजे इकडे काय म्हणतायत
माझ्या माझ्या भावना
थांबा एक मिनिट, बोलायला थांबा.
थांबा थांबा,
अ तुम्ही मागे थोडं थोडस
तिकडे आणतो ना त्याला.
आता आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, हे जे विषय मी आलो आणि इथून मी आता संध्याकाळी, ऐका ना, मी संध्याकाळी मुंबईला चाललोय, माझी उद्या दुपारी किंवा परवा सकाळी आठ वाजता माझी अजितदादा, त्यांना हेच विषय सांगणार आहे.
थांबा, एक एक बोलू द्या रे, काय करू नका. बरोबर आहे, बोला.
सगळ्यात महत्वाचं, हे किती बसायला लावायचं कुठंतरी. आता ह्या सरकारमध्ये एवढा मोठा कौल दिलेला आहे आपल्याला, तर अशा वेळेस आता आपली जबाबदारी मराठवाड्यामध्ये हे जे काही आरक्षणाचं एवढं आंदोलन सुरू आहे, हे सारखं सारखं आपण त्यांना उपोषणाला बसून आपल्याला काय साध्य करायचं हा विषय मी माझ्या निश्चिंत राहा.
तिथं बस काय सर
मी
जर काय तुम्ही जास्त झाले त्या आजोबांना
आजोबा असो दादा असो आमचे
नाही तर आम्हाला अशी मदत करा, तिथं न्यायला मदत करा सगळ्या महिलांना, एवढं तरी करा.
एवढं मला फक्त ऐका माझं तुम्ही, मला फक्त आता एकदा जाऊन येऊ द्या. त्या विषय मी एकदा मी पहिल्यांदा तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी झाली, मी पंचवीस नोव्हेंबरला जे काही आहे अजितदादांना पहिल्यांदा भेटलो. तुम्हाला सगळं सांगतो, सव्वीस सत्तावीस नोव्हेंबरला मी दादांना भेटलो आणि त्याच्यानंतर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मी जेव्हा त्यांना भेटलो.